श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 9. अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरोनी चित्ती बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. यात्रेची जाहली दाटी कैशी होईल स्वामी भेटी हे चिंता उपजली पोटी मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊनी गाठी शंकरराव सांगती गोष्टी करुणी द्याल स्वामी भेटी तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामी चरणी तरी आपणा लागुनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तियेचे मन म्हणे मी तुके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी तुके कार्य करीसी तरी 10,000 रुपयांसी देईन सत्यवचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करती. बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामींप्रती कार्य आपुले करीन. मग एके दिवशी यती बैसले होते आनंदवृत्ती शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष. बाई स्वामीसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासोनी ऐसे एकता वरदानी समर्थ तेथोनी उठले. चालले गावाबाहेरी आले शेकनोराचे दर्ग्यावरी शंकरराव बरोबरी त्या स्थळी पातले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित एका नूतन खांचेत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करुणी ऐशी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा.
काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी शेखनुराचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले. शंकररावे तया दिवशी खाणा दिदला फकीरांसी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राजा आज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध झाला स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणाची. स्वामी वचनी धरुणी भाव औषध घेती शंकरराव तयासी आला अनुभव 10 दिवस लोटले. प्रकृतीसी आराम पडला राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10 सहस्र ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुने गच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशी या एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करिताती. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी. भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुने गच्ची कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयाचा न लागेची पार परी गंगोदक पवित्र अल्पसेविता दोष जाती. श्रवणी आदर धरावा तेने साधिती इह परत्र. जे झाले स्वामी किंकर विष्णू शंकर वंदिती त्या. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोद भाविक भक्त नवमोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.